प्रोफेसर की कलम से या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. विटाळ या शीर्षकाखाली एका कवितेचा आपण विचार करणार आहोत. या स्वातंत्र्याची सांगा कोणासाठी झाली ही सकाळ? काही प्रश्न आहेत. या स्वातंत्र्याची सांगा कोणासाठी झाली ही सकाळ? येथे अजूनही आहे माणसाचा माणसाला विटाळ. या स्वातंत्र्याची सांगा कोणासाठी झाली ही सकाळ? इथे अजूनही आहे माणसाचा माणसाला विटाळ. आपल्यासारखा माणूस आहे गावकुसाच्या बाहेर, आपल्यासारखा माणूस आहे गावकुसाच्या बाहेर, गळ्यामध्ये मडकं टांगलेलं, कमरेला झाडूच आहे. आपल्यासारखा माणूस आहे गावकुसाच्या बाहेर, गळ्यामध्ये मडकं टांगलेलं, कमरेला झाडूच आहे. यश आणलं खेचून, पडली गळ्यात यशाची माळ. यश आणलं खेचूनी, पडली गळ्यात यशाची माळ, तरी खुर्चीला का होतो माझ्या स्पर्शाचाही विटाळ? यश आणलं खेचून, पडली गळ्यात यशाची माळ, तरी खुर्चीला का होतो माझ्या स्पर्शाचाही विटाळ? अजूनही शेंडीला विटाळ, देवाच्या गाभाऱ्याला विटाळ, पायरीलाही विटाळ, शाळेच्या आचार्यालाही विटाळ. आला गाय मारण्यासाठी आळ, झाला घराचाही जाळ, कोकिळा भीम गीत गाईना, दिसला स्वरांचाही विटाळ. आला गाय मारण्याचा आळ, झाला घराचाही जाळ, कोकिळा भीम गीत गाईना, दिसला स्वरांचाही विटाळ. जातीपातीचा विटाळ फक्त नव्हता दारूच्या गुत्थ्यावर. जातीपातीचा विटाळ फक्त नव्हता दारूच्या गुत्थ्यावर. तिथे जातीभेद नसतो दारूच्या गुत्थ्यावर. जातीपातीचा विटाळ फक्त नव्हता दारूच्या गुत्थ्यावर. विटाळ फक्त दिसला नाही कुंटन खाण्याच्या पत्त्यावर. फाटले बुरखे केव्हाचेच, सभ्य उरलेले केव्हाचेच मेले. फाटले बुरखे केव्हाचेच, सभ्य उरलेले केव्हाचेच मेले. त्यापेक्षा ती वेश्या बरी जिने बिनदिक्कत जवळ केले. उच्च शिक्षण उच्च वर्ण तरी पण नीच वागलेली. उच्च शिक्षण उच्च वर्ण तरी पण नीच वागलेली. जाता जात नाही येथे जात, हीच होती कीड लागलेली. पशु पक्षात जातीभेद नाही, जन्म त्यांचा सुखात गेला. पशु पक्षात जाती भेद नाही, जन्म त्यांचा सुखात गेला. अर्श इथे विटाळ पाळण्याचा नीचपणा फक्त माणसाने केला. पशु पक्षात जातीभेद नाही, जन्म त्यांचा सुखात गेला. अर्श इथे विटाळ पाळण्याचा नीचपणा फक्त माणसाने केला. Thank you very much for watching this video. This video is also available on Grammar Planet by Doctor Umesh Bansod. This is Professor Umesh Bansod from Bhandara, Maharashtra.